99 Shrikant Bharatiya.
799.
वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, शिवडी येथल्या क्षयरोग रुग्णालयाशी संबंधित हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे.
प्रश्न विचारा फक्त.
सभापती महोदय, प्रश्नाच्या उत्तरामध्ये उल्लेख असा केला आहे, मी ज्याचा माझ्या प्रश्नामध्ये उच्चार केला होता की सेंटर ऑफ एक्सलन्स जोपर्यंत विकसित होत नाही तोपर्यंत क्षयरोगाचं निदानापासून तर रोग मुक्त होईपर्यंत प्रोसेसच पूर्ण होऊ शकत नाही.
प्रश्न विचारा आता, प्रश्नोत्तराचा तास संपला.
आणि प्रश्न असा आहे की या प्रश्नाच्या उत्तरामध्ये असं दिलंय की 200-350 लोक या रुग्णालयातून पळून गेलेले आहेत. उत्तर दिलंय की हो, हे खरं आहे, पण ते कुठल्या कारणाने पळून गेले, कारण हा गंभीर मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की या प्रश्नाच्या उत्तरात असं म्हटलंय की एकूण 45 पदं आहेत, त्यापैकी फक्त 20च पदं भरले गेली आहेत. म्हणजे senior medical officer, medical officer, surgeon या लेवलचे 25 पदं रिक्त आहेत, ते किती पदं पूर्ण केल्या जाईल?
प्रश्न विचारा. लास्ट क्वेश्चन. प्रश्नोत्तराचा तास संपला.
आणि त्याही पेक्षा महत्वाचं सभापती महोदय की या रुग्णालयाशी संबंधित जे लोक राहतात कर्मचारी, त्यांची निवासस्थानाची व्यवस्था फार बेकार आहे, ती कधीपर्यंत पूर्ण होईल?
प्रश्न विचारा, प्रश्नोत्तराचा तास संपलाय.
या सगळ्या विषयाच्या संबंधामध्ये एक अंतर्गत समिती सरकार गठीत करणार आहे का आणि त्याचा काही कालबद्ध निर्णय सरकार करणार आहे का?
मंत्री महोदय,
सभापती महोदय, हे जे रुग्णालय आहे क्षयरोगाचं, हे सर्वात मोठं शिवडीचं रुग्णालय आहे, जिथे सगळ्या सोयी उपलब्ध आहेत. जसं सदस्यांनी सांगितलं तसं रुग्ण पळून जाण्याची संख्या ही खूप होती, कारण जो टीबीचे जे उपचार असतात सभापती महोदय, ते चालतात खूप दिवस, 6 महिने, 8 महिने, आणि घरातले नातेवाईक संसर्गजन्य वगैरे असे गैरसमज असल्यामुळं त्यांना घेत नाहीत. तर त्यामुळे पण ती संख्या पण आता बऱ्यापैकी आपण कमी आणलेली आहे सभापती महोदय. आणि दुसरं, हे अतिशय जुनं रुग्णालय असल्यामुळे तिथे खूप मोठा परिसर असल्यामुळे पण हे रुग्ण पळून जातात. पण आता आपल्याकडे जवळजवळ CCTV camera, आपण जे रक्षक जे सगळ्या ज्या आहेत त्या सगळ्या पदं भरून आपण ती संख्या आता कमी केलेली आहे. आणि ह्या रुग्णालयामध्ये मुळामध्ये जेवढ्या सुविधा आणि सोयी पाहिजेत त्या सगळ्या सुविधा, एक्सेलन्सी सेंटर सगळं उपलब्ध आहे सभापती महोदय. तरी सदस्यांची जी आता मागणी आहे की तिथे घरं नाहीत, काही नाहीत, ते विचारात घेऊन आपण एक समिती स्थापन.
प्रश्नोत्तराचा तास संपला. प्रवीण दरेकर, काय म्हणणे?